नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता आदित्यचा मूड खराब होतो. त्यानंतर आता लकी त्याला म्हणतो, चल आपण खाताना थोडंसं गेम खेळू. त्यानंतर आता आदित्य तयार होतो. तिथून आदित्य उठून गेल्यावर आता सागर म्हणतो की मलाही सावनीचा खूप राग येतो, परंतु आता तिच्याविषयी बोलताना विचार कर, कारण आदित्य आता आपल्यासोबत राहतो. तेव्हा आता इंद्रा होकार देते. दुसरीकडे आता वकिलांचा फोन येतो आणि वकील सांगतात की मी सगळ्या पोलीस स्टेशनमधल्या फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या आहे, त्यामुळे आता मुक्ता मॅडमला तिथे जाण्याची गरज पडणार नाही. तर मात्र आता सागर त्याचे आभार मानतो, परंतु वकील सांगतो की आता इथून पुढे मुक्ता मॅडमला सईला भेटण्याची परवानगीसुद्धा नाही. हे ऐकून मात्र सागरला प्रचंड धक्का बसतो, कारण आता मुक्ता मात्र सईला भेटण्यासाठी तयार झालेली असते. तेव्हा मात्र तो म्हणतो, ठीक आहे, मी मॅनेज करतो. इकडे मात्र मुक्ताजवळ आता जाण्यासाठी सागर येतो, परंतु मुक्ता येते आणि म्हणते, चला लवकर आपल्याला जायचं आहे. तेव्हा सागर सांगतो की आपल्याला तिथं जाण्याची परवानगी नाही, आपण सईला भेटू शकत नाही. तर तेव्हा मुक्ता ऐकत नाही आणि ती म्हणते, मी तिथे जाणारच आणि तुम्ही येत असेल तर बघा, नाही तर मी एकटी जाते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र सावनी सईवर हात उगारते. तेवढ्यात मुक्ता तिथे येते आणि ती म्हणते, खबरदार जर पुन्हा माझ्या मुलीवर हात उचलला तर तुझा जीव घेईन मी. तर तेव्हा मात्र आता लगेचच सावनी म्हणते, जाता आहे इथून का पोलिसांना बोलव. तर सागर म्हणतो, आज जे वागते आहेस ना ते तुझ्या इगोमुळे, आणि हा इगो ठेचायला मला वेळ लागणार नाही. माझे हात आत्ता दगडाखाली आहे हे विसरू नको. दुसरीकडे मात्र आता मुक्ता सागरला म्हणत असते की मी माझ्या मुलीला शब्द दिलेला आहे आणि 4च दिवसात मी माझ्या मुलीला इथे परत घेऊन येणार आहे. हे ऐकून मात्र आता सागर तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.